तर फायनली मित्रांनो आपली ट्रेन आलेली आहे. तर त्यांनी पर्यंत पटकन खातोय मी. आले आले, डिग डिग डिग. काय आणलं बघा हे, ते काय बॉस दाखवू किती. ए क्या, इकडे इकडे बघा, इकडे बघा. मित्रांनो बघा कोणतं मंदिर आहे काय मला माहित नाही. पोट दाखवा, पोट पोट इकडे बघा, पोट. विषय काय मित्रांनो, इथं सगळं टोटल नाव का कन्नडमध्ये लिहिलेलं आहे म्हणून.
व्हिडिओ चालू. भांग पिले भांग, महादेव का प्रसाद.
विक्याला जास्त झाली आहे. चला मित्रांनो उरे जाऊया का. हे बघा येतो का अंगावर, माकडचं पण घेतलो. धर धर धर, पकडायला पकड, पकडायला पकड. हे बघा मित्रांनो, जैनांचे टोटल म्हणजे 24चे 24 गुरु इथं आहेत. गुफा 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 भाई, खतरनाक. आई शपथ. ओ हो हो हो, डर के आगे जीत है भाई. आलो आम्ही मध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, जय श्रीराम. आलोय आपण रेल्वे स्टेशनला बदामी निघण्यासाठी. आले सगळे आपले गावडे, 1 2 3 4 आणि 1 5. ए बोला बे, यायला मीच बोलू का?
नात करते काय असं मित्रांसोबत नियोजन करायला लागतंय, खोटं बोलून चालत नाही.
हा मित्रांनो वाजले आहेत 5 आणि आपली गाडी आहे 5 वाजून 21 मिनिटाला. वंदे भारत आहे. अरे वा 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 वा, वंदे भारत भाई, पहिल्यांदा बघितली गाडी वंदे भारत. तर मित्रांनो सोलापूर ते बदामी 234 किलोमीटर आहे बाय रेल्वेनं. झाला तर एक 10 ते 15 मिनिटात ट्रेन येईल. आता वाजले हे 5:22, तर एक 5 ते 10 मिनिटात ट्रेन येईल. त्यानंतर बसू आपण ट्रेनमध्ये, करू रेल्वेमध्ये एन्जॉय. तर फायनली मित्रांनो आपली ट्रेन आलेली आहे.
आपल्याला जागा भेटली आहे, चला चढू गाडीमध्ये, बघू कोण कोण कुठं बसलेत. इथं बसला आपला शिवकुमार बॉस, प्रीतम, सागर, विक्या. जागा भेटली, एकच नंबर. ए विक्या, ते खिडकी काढ, खिडकी काढ. हा मोर दिसतेत, मोर, हरण मोर दिसतेत. बटन दाब, बटन दाब, ऑटोमॅटिक वर जाते ते. बटन दाब, ऑटो सिस्टम आहे बे ते.
ते बी दाखवाला.
मग जा कोपऱ्यात तिकडे बस. अबे तर मित्रांनो, आम्ही शेंगा घेतोय कारण विकास आणि शिवकुमार बाहेर गेलेत, रेल्वेतनं बाहेर उतरले, डब्यातनं बाहेर थांबलेत कुठेतरी. तर त्यांनी पर्यंत पटकन खातोय आम्ही. ए, आले आले, ए, डिग डिग डिग. बरोबर आहे. ए शोभते तुला, इकडे ये. हा, शेंगा बिंगा गाणं पाठ करायला गेले का?
बस लय कामाची वस्तू आणलाय जरा थांबा.
त्यानं आणला खाली जाऊन.
प्रॅक्टिस तुम्ही चाललं ते आई आपण हा.
पण आवाज विकास चांगला गाणं म्हणाला का?
Bye bye. याला बदामी आल्यावर पोरं खुश झाले. ए क्या, इकडे इकडे बघा, इकडे बघा. ए, सगळ्यांना
MS 25 Dharashivkar नाद करते का? यायला लागतंय बदामीला एकदा.
चुकलं चुकलं चुकलं, MS 13.
MS 13, MS 26.
18 kilometre आहे.
तर मित्रांनो, वातावरण एकदम मस्त आहे, वारं एकदम सुटलेलं आहे, एक नंबर आहे. हे पलीकडला दिसतंय का तुम्हाला? हे इथं जाणार आहे आपण, पहिला स्पॉट. आला विक्या आला.
अबे, काय म्हणला होता?
हा.
नियोजन होणार नाही. नाद करते का? विकास स्पॉन्सर असताना कसं कॅन्सल होतं बे? नाद करते का? यायला लागतंय.
तर मित्रांनो, आपण आता आलोय, कुठं आलोय? पट्टदकल स्मारक. हे बघा, वा.
पार्ट 2 बनवा.
हा, याचा पार्ट 2 बनवू. माहिती पुढे गेल्यानंतर सांग.
पहिला मी तर बघतो काय ते.
बरं बरं.
बाजूला सर.
1 2 3. I am today. जे आयला तुम्ही मला पुढे जाऊ देणार नाही बे, मला माहित होतं तुम्ही असं माहिती आहे.
मित्रांनो, हे मंदिर आहे काडसिद्धेश्वर मंदिर, एकदम पुरातन काळातलं.
बघ,
तर मित्रांनो, हे गलगनाथ मंदिर आहे. भाई काय खतरनाक आहे, एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, काय अवस्था राहिली मंदिराची पूर्णपणे. तर मित्रांनो, हे संगमेश्वर मंदिर आहे आणि काय काय 8व्या शतकातलं मंदिर बघा, कसं जुनं मंदिर, एकदम प्राचीन मंदिर आहे.
द्रविड शैलीतला आहे ते, 8व्या शतकात.
आणि अजून एक आहे मित्रांनो, कर्नाटकमध्ये एक परंपरा आहे की असे जे मंदिर म्हणजे महादेवाच्या पिंडीसमोर जे नंदी असतात ना तुटलेले वगैरे, त्या मंदिराची पूजा करत नाहीत त्या पिंडीची. हे बघा मित्रांनो, समोर महादेवाची पिंड आहे. मित्रांनो, पण अशा जागी आलो आहे की इथं म्हणजे प्रत्येक म्हणजे जे जे तुम्हाला दिसत आहे ना, हे पूर्ण महादेवाची पिंड आहे. ते भरपूर महादेवाची पिंड आहेत आणि महादेवाच्या पिंडीसमोर एक एक नंदी आहे. पण आता ते नंदी जरा डॅमेज वगैरे झाल्यामुळं महादेवाच्या पिंडीला पूजत नाहीत. पूर्ण सगळे महादेवाची पिंड आहे ते.
ही सगळे टोटल मंदिरं 12 आहेत आणि सगळे 8व्या शतकातली नागर शैलीतली सगळी मंदिरं आहेत ही. अजून भरपूर आहेत आतमध्ये. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला बघा पाहायला मिळते.
हे बघा मित्रांनो, दगडामध्ये कोरलेलं आहे. विष्णुदेवांची मूर्ती आहे. हे रथ त्यांचा म्हणजे महाभारत, पूर्ण महाभारताचं इथं शैली आहेत. हे बघा, हे हातामध्ये गदा वगैरे सराव करताना. वा, एका इकडं बाण वगैरे घेऊन आहेत. पूर्ण म्हणजे महाभारतच एक प्रकारचं महाभारत आणि रामायण पूर्ण कोरलेलं आहे दगडावरती. महादेवाची पिंड आहे मित्रांनो, दिसत नाही, अंधार आहे पूर्णपणे. मित्रांनो, सर इथं पेंटिंग करत आहेत. एक नंबर कला आहे त्यांच्या हातामध्ये, एक नंबर. हे बघू शकता. वा. मित्रांनो, आलोय आपण बाहेर फिरून आलोय. आज संडे असल्यामुळं खूप गर्दी आहे, हळूहळू यायला लागले सगळे. तर जाऊ आता दुसऱ्या स्पॉटला. आपण आपला रिक्षावाल्याला कॉल कॉल करू. गणेश मंदिर.
जाऊ दुसरीकडे.
मित्रांनो, गणपतीची एकदम जुनी मूर्ती आहे, दगडामध्ये कोरलेली. बघा हे. वा. विषय काय मित्रांनो, इथं सगळं टोटल नाव का कन्नडमध्ये लिहिलेलं आहे, म्हणून ते काहीच माहीत नाही की मंदिर कोणतं आहे काय नाही असं आहे. चला, इथं एक कुंड आहे, म्हणजे स्नान करण्यासाठी इथं जागा आहे मस्त. मित्रांनो, आम्ही तिघ जण मस्त स्नान केली.
मित्रांनो,
हे दोघं केलं नाहीत. कोण कोण दोघं? या बाई, या दोघं
दम नाही, दम ह्याच्यात, ह्याच्यात दम नाही.
पाण्यात दम लागतं येण्यासाठी. चला, मस्त आंघोळ झाली, स्नान झाली, आता घेऊ दर्शन आपण.
एवढ्यासाठी भांग पिले, भांग, महादेव का प्रसाद.
विक्याला जास्त झाली आहे बांग बांग महादेव का प्रसाद. जरा बघा, खेळायला लागली इथं. एवढे मोठे 24-25 वर्षाचं झालंय तरी चप्पल चप्पल मारून टी शर्ट पडायला लागलं, आधी अडकवलंय. तर मित्रांनो, एका मंदिरला आलोय आम्ही, शाकंभरी प्रसिद्ध. बघा, वरी एक कन्नडमध्ये नाव दिलंय, शक्तिपीठ आहे.
महाराष्ट्रातल्या अंबाबाई मंदिर प्रमाणे.
हा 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 जसं महाराष्ट्रामध्ये अंबाबाई मंदिर आहे ना, त्याचप्रमाणे इथं कर्नाटकमध्ये हे देवी खूपच प्रसिद्ध आहे इथं. तर चला घेऊ दर्शन.
मित्रांनो, आपण आलोय मेन डेस्टिनेशन म्हणजे बदामी. हो का, हे बदामी आहे पूर्ण. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण कमी असल्यामुळं बघू आता वरी जाऊन व्हिडिओ होईल की नाही काय माहीत. आता हे बघा पूर्ण हे बुरुज आहे आणि किल्ला आहे हे. I think किल्लाच आहे, कारण पूर्ण स्ट्रक्चर किल्ल्यासारखं आहे. हे बुरुज आहे. हे बघा मित्रांनो, कसं कोरलेलं आहे दगडामध्ये पूर्णपणे. चला मित्रांनो, एंट्री करू वरी, चढू वरी. आता भरपूर म्हणजे भरपूर चढायचं आहे वरी. चला जाऊ. चला मित्रांनो, वरी जाऊया का. हे बघा, येतो का अंगावर? ओ धर धर. घेतलो की मस्त घेतलो. हो, माकडं पण घेतलो. फोटो काढता हो. धर धर धर, पकडायला पकड, पकडायला पकड. मित्रांनो, मेन म्हणजे बदामी, बदामी हे आहे. का पूर्ण दगडामध्ये बांधकाम आहे, पूर्ण दगडामध्ये बांधकाम. आलता तू लहानपणी इथं? काय सांगायला का? पप्पाला विचार एकदा. हे वाह, एकदम पूर्ण दगडामध्ये बांधकाम. जैनांचे 24 तीर्थकार टोटल सगळ्यांचे इथं मूर्ती आहेत कोरलेले दगडावरती. तर बघा, इतिहास गवा आहे इतिहास. तर टोटल मित्रांनो 4 गुफे आहेत तिथं. चारीच्या चारी गुफे आपण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. बघा, हे माझ्या मागे दिसतोय आणि पूर्ण एक तिकडे एक आहे आणि दोन ह्याच्या खाली आहेत, दोन इकडे खाली आहेत. बघा मित्रांनो, महिषासूर मर्दिनी देवीची मूर्ती दगडात कोरलेली, किती सुंदर मूर्ती आहे. वा.
एकदम फुल हवा, एकदम वारं तर मस्त सुटलंय, एकदम जोरात वारं. हा हा हा. वल्ल अहो, पडेपर्यंत वरी चढेपर्यंत पूर्ण वल्ल झाले, वल्ल. गाणा कपडे हे बघा पोस्ट. हा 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 हा. वा. बदामी केव कुठं? आ ते सेम रावडी राठोड सारखं आहे. इथं शूटिंग झाली वाटतं मला तर. वरनं उडी मारताय रावडी राठोड, एवढा वरनं वाचतंय का? चला आता जाऊ मित्रांनो, खूप वेळ झाला, 5:30 वाजले, 6 वाजता बंद होते. हा हे लपण्यासाठी आहे हे. बघू वरी काय आहे मित्रांनो, आलं तसं सगळंच बघू. कल्ला कला का आई शपथ, खतरनाक. अबे जायचं हा, या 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 या. ए चल चल चल, हळूहळू चल. अबे इथं आला म्हणे. अबे आई घालू दे बस, चला. ए ए नको, ये तिकडे स्वर्गाचं द्वार आहे तिकडे. डर डर के आगे जीत है, जीत के आगे भोसडा. चला आई घालू दे. ते हे घाबरलं, पळालं हे खाली. ऐक, चला मी पण जातो. हे तिघ जण गेलेत म्हणजे विक्या गेला खाली पळून, मी पण जातो आता. आई शपथ, बाप रे. ह्याच्यात ना आम्ही वर आलोय, तिघ चौघ जण आलोय. विक्या पळाला खाली. ह्याच्यावर चढू आपण. ऍक्च्युली वर्कआउट करताना हाताला लागलाय, खूपच त्रास होतोय त्यामुळं ना. आई शपथ, ओ हो हो हो, डर के आगे जीत है भाई. आलो आम्ही वरी. हा हो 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 भाई बघा हे कसलं खतरनाक बांधलंय, वा. तर मित्रांनो, हा व्लॉग आपला इथे समाप्त होत आहे. तर आज भरपूर एन्जॉय केलो. तर जाता जाता विकास आपल्याला काहीतरी शब्द बोलणार आहे, ऐका खाली.
मी भरपूर दिवसांनी असं ट्रिप काढलेले आहे आमच्या मित्रांच्या सगळ्यांच्या सहकार्याने. आणि माझं एकच म्हणणं आहे की मित्रांसोबत तुम्ही जे प्लॅनिंग करताय ट्रिपला वगैरे जाण्याचं, ते तुम्ही कॅन्सल करू नका, कारण ती जी मजा आहे ना परत परत येत नाही, एवढं लक्षात ठेवा. आजचा दिवस आहे, जगून घ्या. काय होईल उद्या, काय होईल परवा होईल याचा विचार करत बसू नका. जे आज होणार आहे ते होणारच, उद्या होणार आहे ते होणारच. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा तुम्ही विचार करत बसू नका.
लाईफ मध्ये फक्त एन्जॉय करा मित्रांनो, कधी काय होईल सांगता येत नाही. कारण 2025 मध्ये तुम्ही बघितलात की भरपूर काय घटना झाल्या अचानक, जे आपण विचार केला नाही ते पण घटना झालेले आहेत. तर मित्रांनो बस एन्जॉय करा लाईफ मध्ये, मित्र हे शेवटपर्यंत असणार. बास.
आणि नाद करते काय, एकदा बदामीला यायला लागतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो जाता जाता व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकलं असलं तर माफ करा. आणि जास्तीत जास्त मित्रांनो कमेंट्स करून सांगा की आपण काय ऍड केलं पाहिजे काय नाही. नवीन असल्यामुळे अजून माहित नाही, एवढं एक्सपिरियन्स नाही.
कारण कसं आहे, जिथं आमचं चुकतंय ना तिथं तुम्ही सांगितलं तरच आमच्या चुका आमच्या लक्षात येतील.